स्त्रियांनी आणि पुरुषांनी या 10 घरामध्ये भोजन केल्याने आपणही पापाचे भागीदार होत असतो. तर पहा, आपण कोणाच्या घरी गेल्यानंतर किंवा कोणी जेवायला बोलवल्यानंतर आपण जेवायला जात असतो. तर जिथे जेवल्यानंतर आपल्या जीवनात आणि आपल्यासोबत जे नकारात्मकता येत असते किंवा ज्या व्यक्तीच्या घरी आपण जेवणार आहोत तर त्यांच्या मनामध्ये काय आहे, जर त्यांच्या मनामध्ये वाईट भावना असेल आणि तसंच आपल्याला जेवायला ते वाढत असेल तर त्यांची जी वाईट भावना आहे ते आपल्या जीवनावर विपरीत परिणाम करत असतात. तर गरुड पुराणात हिंदू धर्मातील 18 पुराणापैकी एक म्हटले गेलेले आहे की असं भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात की ज्यांचे पक्षी गरुड यांच्यातील संभाषणाबद्दल उल्लेख केलेला आहे. श्रीहरी विष्णू असे म्हणतात की जेवण करत असताना कधीही स्त्रीने आपल्या मनामध्ये राग न आणावा व शांततेने जेवण करावे. जर तुम्ही तुमच्या मनामध्ये नकारात्मकता ठेवत असाल, जेवण बनवत असताना तुम्ही रागाने बनवत असाल तर त्याचे विपरीत परिणाम आपल्या जीवनावर, आपल्या सह कुटुंबावर होत असतात. तर गरुड पुराण असं म्हटलं जाते की वास्तुशास्त्रामध्ये काही याची प्रमुख कारण सांगितले गेलेले आहेत. याशिवाय स्वर्ग, नरक, पाप, पुण्य आणि मृत्यू वगळता ज्ञान आणि विज्ञान, भक्ती, पुण्य आणि धर्म या सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. याच माध्यमातून सामान्य माणसालाही कल्याणाचा मार्ग दाखविला गेला आहे. गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टीचे अनुसरण केल्याने आयुष्यात येणाऱ्या संकट, विघ्न, समस्या, नकारात्मकता, शत्रुपीडा, बाहेरची बाधा दूर होत असते. म्हणून कोणाच्या घरी आपण जेवायला जातो किंवा आपण घरचे जेवण करत असतो तेव्हा श्रीहरी विष्णूंनी असं म्हटलं आहे की गरुड पुराणात अशा 10 घरांच्याबद्दल आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की त्यांनी काय सांगितलेलं आहे, तिथे जेवण केल्याने एखादी व्यक्तीने विचाराने त्यांच्या घराची ऊर्जा तर ते आपल्या शरीरावर प्रवेश करत असतात. जर विचार आणि ऊर्जा नकारात्मक असेल तर ते आपल्यावर समान प्रभाव टाकत असतात. म्हणून अशा घराबद्दल सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये 10 घरामध्ये आपण जेवण केल्याने आपल्याला नकारात्मकता जीवनामध्ये घडून येत असतात व आपण जिथे जेवण करतो तो व्यक्ती तिथला भागीदार बनत असतो. म्हणून तिथले जेवण करणे निषिद्ध मानले गेलेले आहेत. पहा, ज्या व्यक्तीला, स्त्रियाला खूप राग येतो त्यांच्या घरी जेवण करणे टाळावे, अन्यथा त्यांची गुणवत्ता तुमच्यातही येऊ शकते. म्हणूनच असं म्हटलं जाते की अन्न तसंच मन असते. म्हणून मन शुद्ध असेल तिथेच आपल्याला जेवायचं असेल. ज्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला राग येतो, शांततेचं वातावरण नाही तिथे जेवू नका. त्याचबरोबर जो राजा अत्यंत क्रूर असेल, प्रजेला छळत असेल त्यांच्या घरचे जेवण कधीही ग्रहण करू नये. हे अन्न आपल्याला त्याच्या पापीदाराचे भागीदार बनत असतात. आपल्याकडून नकळत कळत अशा चुका घडत असतात. जर तुम्ही चोर किंवा गुन्हेगाराच्या घरात जेवण करत असाल तर त्यांच्या घराची नकारात्मकता तुमच्या शरीरातही येत असते. यामुळे तुमचे विचारही भ्रष्ट होत असतात. म्हणून अशा लोकांच्या घरी जेवण कधीही करू नका. आपले विचार त्यांच्यासारखे होत असतात. शक्यतो आपल्या घरचे जेवण करावे किंवा आपण स्वतः बनवावे.
ज्या घरातील लोक आजारी आहे त्यांच्या घरात बॅक्टेरिया असू शकतो, त्यामुळे त्यांच्या घरात जेवण केल्याने आपल्यालाही घरामध्ये जो व्यक्ती आहे हा आजारी पडायला लागतो. अशा घरांच्या लोकांच्या घरामध्ये जेवण करणं शक्यतो टाळावं. चारित्र्यहीन पुरुष व स्त्रियांच्या घरात जेवण करू नये. असे जेवल्याने सेवन केलेल्याचे आपण पापीदार बनत असतो. म्हणून अशी व्यक्ती लोकांना नाव ठेवत असतात व आपण गेल्यानंतर आपलाही माघारी नाव ठेवत असतात. म्हणून कधीही त्यांच्या घरामध्ये जेवण करू नये. ज्या व्यक्तीमध्ये दयाळूपणा नाही, जो दुसऱ्यासोबत गैरवर्तन करत असतो, इतरांवर अत्याचार करत असतो व अपशब्द बोलत असतो, तर त्या व्यक्तींच्या घरात चुकूनही जेवण करू नका, नाहीतर आपल्याला दोष लागू शकतात, नकारात्मकता लागू शकते. जे लोक इतरांना फसवत असतात ते कोणालाही अडचणीत आणू शकतात. म्हणून अशा लोकांपासून शक्यतो दूर राहावं. आणि कोणाची फसवणूक करून पैसा आणि आर्थिक समस्या असून त्या व्यक्तीकडून ज्या व्यक्तीने घरी जेवायला गेलेलो आहोत ती व्यक्ती त्या व्यक्तीकडून पैसे मागवून त्या पैशामध्ये जर तो अन्न आणत असेल, गहू आणत असेल आणि आपल्याला जेवायला बोलवत असेल तर ते जेवण चुकूनही जेवू नका, नाहीतर ते जेवण जेवल्यानंतर त्या पापाचा भागीदार आपण बनत असतो. जी व्यक्ती मादक पदार्थाचे सेवन करत असतात आणि त्यांची विक्री करत असतात त्यांच्या घरी जेवण चुकूनही करू नका, ज्यामुळे या व्यक्तीची सवयही आपल्याला लागत असते. आपल्या जीवनात आपण चांगले काम करायला जात असाल तर चुकूनही आपल्याकडून नकळत कळत चुका घडत असतात. म्हणून अशा घरच्या व्यक्तीच्या घरात चुकूनही जेवू नका. जी व्यक्ती व्याज घेतात त्यांची संपत्ती कधीच चांगली मानत नाही, कारण असे लोक एखाद्याच्या परिस्थितीचा फायदा घेऊन पैसे कमवत असतात. ती पापाची कमाई मानली जाते. अशा लोकांच्या घरी खाणे टाळावे. प्रत्येकाच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला माहीत नसते. ज्या घरामध्ये शांततेचं वातावरण राहते त्याच घरामध्ये जेवण करावं. पहा, आपण घरातील स्त्री असेल किंवा पुरुष मंडळी असेल तर आपण स्वयंपाक करत असतो तर आपण मन जे आहे ते प्रसन्न राहूनच जे स्वयंपाक आहे तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर चेहऱ्यावर नेहमी हास्य राहू द्यावं, कारण आपण जे स्वयंपाक बनवलेला आहे त्या स्वयंपाकाची नकारात्मकता जी आहे ती घरातील सर्व सदस्यावर होऊ नये, त्यासाठी चेहऱ्यावर हास्य ठेवावं. नाही तर मग तसा स्वयंपाक बनवला तर त्या स्वयंपाकाचे रूपांतर जे आहे ते नकारात्मक रूपांतरमध्ये बदलत असते. म्हणून आपण हसत खेळत जे आहे ते जेवण बनवायला हवं आणि घरातील सर्व सदस्यांना आपल्याला जेवण तयार करून चांगल्या पद्धतीने द्यायचं आहे. याचा फायदा जो आहे तो आपल्या घरावर होत नाही. आपल्या मुलाला चांगली नोकरीसुद्धा लागत असते. शांततेचं वातावरण ज्या घरामध्ये असते आणि एखादी गरीब व्यक्तींना दानधर्म केले जाते, जेवू घातले जाते, मन प्रसन्न करून त्या घरामध्ये कधीही अशांतता नसते. कधीही शांततेचं वातावरण जे आहे त्या घरामध्ये असते. गरिबी कधीही येत नाही, दारिद्र्य कधीही येत नाही. त्याचबरोबर घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.